नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
चोपडा शहरातील पंचायत समितीच्या अल्पभवन इमारतीच्या परिसरात 45 ते 50 वयोगटातील अनोळखी इसमाच्या डोक्यावर व शरीरावर जखमा झालेला अनोळखी इसम आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप, चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे व अधिकारी कर्मचारी दाखल झाले. तसेच मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनच्या माध्यमातून पंचनामा करण्यात आला. या इसमाचा पोस्टमार्टम झाल्यानंतरच पुढील तपासाला गती मिळेल. या संदर्भात जिल्ह्यावरून विविध पथक मागवण्यात येत आहे. प्रथमदर्शनी अनोळखी इसम त्याची ओळख पटवण्याचे काम सुरू असल्याचा उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी सांगितले.
एक इसमाचा मर्डर झालेला असं निदर्शनात येत आहे. काय परिस्थिती?
एक पंचायत समिती सभापती निवासस्थानाच्या बाजूला एक अनोळखी इसम आहे, वयस्कर इसम आहे. ते मरण पावलेल्या अवस्थेत मिळून आलेला आहे. डोक्याला वगैरे जखमा झालेल्या आहेत. शक्यतो त्याला कोणीतरी डोक्यात दगड बिगड घालून मारला असावा असा आमचा प्राथमिक अंदाज आहे. आता आम्ही त्याचा तपास सुरू केलेला आहे. बॉडी पोस्टमॉर्टमला आम्ही पाठवत आहोत. घटनास्थळाचा पंचनामा करणं सुरू आहे. त्याची ओळख पटवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत आणि एकदा ओळख पटल्यानंतर मृत्यूचं कारण वगैरे हे सगळं निश्चित होईल.
सर, जो मृत्यू झालेला जो व्यक्ती, त्याच्या डोक्यावर काही दगडाने वार केलेला दिसून येतो.
डोक्यावर तर जखमा आहेत, नक्की कशाच्या आहेत ते पोस्टमॉर्टमशिवाय कळणार नाही आपल्याला.
इसम हा बेवारस आहे?
सध्या तर अनोळखी आहे, ओळख पटलेली नाही, त्याच्यामुळं नक्की सांगता येणार नाही.
Okay sir.